संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती संलग्न विदर्भ युथ वेलफेअर सोसायटी अमरावती यांच्या वतीने बॅरिस्टर रामराव देशमुख कला, श्रीमती इंदिराजी कापडिया वाणिज्य व न्यायमूर्ती कृष्णराव देशमुख विज्ञान महाविद्यालय बडनेरा येथे राष्ट्रीय सेवा योजना म्हणजेच एन एस एस अंतर्गत विशेष श्रमसंस्कार ग्रामीण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. बडनेरा जवळील निंभोरा लाये या गावात आयोजित या शिबिराचा मुख्य उद्देश युवकांच्या माध्यमातून शाश्वत विकास साधणे हा आहे. शिबिरात जलसंधारण व्यवस्थापन, पडीक जमिनीचा विकास, श्रमदान, स्वच्छता अभियान, वृक्षारोपण तसेच ग्रामीण भागात जनजागृतीपर उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमांमधून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक बांधिलकी, पर्यावरण संवर्धनाची जाणीव आणि श्रमसंस्कार रुजवण्याचा प्रयत्न केला जात आहे. ग्रामीण विकास प्रक्रियेत युवकांचा सक्रिय सहभाग वाढवणे हा या शिबिरामागील प्रमुख हेतू असल्याचे आयोजकांनी सांगितले. या विशेष श्रमसंस्कार शिबिराला महाविद्यालयीन स्वयंसेवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून समाजहितासाठी युवक शक्तीचा सकारात्मक उपयोग होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. या कार्यक्रमास प्राचार्य सदानंद जाधव, विलास मारोडकर, डॉक्टर प्रवीण मुरादे, कार्यक्रमाधिकारी डॉक्टर सुचिता पिंपडे, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत पाटील, अब्दुल समद, गुलाबराव डोके, लक्ष्मण ढोके तसेच अनेक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि या शिबिरामध्ये सहभागी सर्व विद्यार्थी आणि या शि शिबिराचे आयोजक सर्व प्राध्यापक, मंचावर उपस्थित आमचे मित्र चंद्रकांतजी पाटील, गुलाबरावजी आणि गावचे प्रतिष्ठित नागरिक, या शिबिराचे आयोजक सन्माननीय मुरादेजी आणि सर्व प्राध्यापक वर्ग आणि शिबिरात सहभागी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी. बघा, जीवनाचा एक एक पार्ट असते. खरं म्हणजे ही संधी सर्वांनाच मिळते असं नाही. मला माहिती आहे काही ठराविकच मुलं याच्यात आले, अनेक मुलं होते. मी या शिबिराला किमान तीस वर्ष माझा योगाचं शिबिर असायचं. नांदगावच्या जे कॉलेज आहे त्या कॉलेजच्या मुलांचं जिथं शिबिर राहायचं त्यामध्ये.